दलिंदर सरकार म्हणताय पाच किलो तांदूळ आणि पाच किलो गहू देतो. अरे आमच्या शेतकऱ्याला मला नाही का खरं केलं तर पाच पन्नास किलो आजूबाजूला सांडतंय. तू काय आमच्या शेतकऱ्याच्या अवकात काढायला लागला म्हणा. इथल्या इथं चार दिवस झाले लोक बसलेले आहेत उपोषणाला, तर या कलेक्टरला आवाज आला नाही आणि तिथं बसलेल्याचा जीव द्यायची वेळ आली.
जीव द्यायची बारी सगळ्याला.
लोक वरी चढली, काही झाडावर चढली, कोण पेट्रोल डिझेल ओतून घेत आहे. मग काय करताय म्हणजे असं निसर्गाचा कोप झाला, त्याच्यामध्ये माणसं मारायची.
रेशन मध्ये किड होतं सगळं ह्यात आता.
रेशन मध्ये किडा का हवा त्यांना खाऊ घालायचं असतंय.
किड होत, किड निघाला रेशन मध्ये.
किडा खाऊ घालायला खा म्हणावं तुमच्यात
आणून टाकायचं कलेक्टर ऑफिस मध्ये आणून
किड मग होतं सगळं
सांगायला.
टाकायचं.
रेशन मिळालं तर पाच पस्तीस किलो ती गहू तांदूळ देते, त्याच्यामध्ये बी तसला फुटका माल देते ती.
पोत्याच्या बाहेर किड येत होतं.
आम्ही म्हणजे रेशनचा माल खायचा आणि ह्यांनी काय खायचं? चांगलं खायचं. साडेतीन चार लाख रुपये पेमेंट आमच्यामुळं आडणी ठोकायला आमदार मंत्री करून आपण बसवलंय, चोरून मत खाऊन, आणि ते आम्हाला रुबाब जोडपतय वय.
बासमती आंबे मोहर तांदूळ.
त्यांनी आमच्या बरोबर रुबाब करायचा काय? त्यांनी काय खायला द्यायचं, कसा बसायचं, कसा उठायचं ते आम्ही बघायचं. त्यांनी सांगितलं तसं लोक मरण्याची वाट बघायला, मरायचं नाही मारायचंय.
या खाली एक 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 जण या या खाली भया, एक एक जण या हळूहळू
लक्षात ठेवा, किती दिवस मारायचंय. हा लहान आवाजात बोला म्हणा, लाज वाटली नाही. कलेक्टर तिथं कार्यक्रमाला एक पत्रकार एक जण बांधव आलं होतं का नव्हतं पत्रकार मला माहित नाही.
गाडी नाही बाहेर जाते जिथं.
चांगलं म्हणलं, चांगल्यानं निमंत्रण दिलं म्हणून आमचे कलेक्टर गेले होते म्हण, निमंत्रण दिलं होतं. चांगल्या ठिकाणी कुणी बी जात र, पण जिथं दुष्काळग्रस्त, ज्याचा आई बाप मेला, जिचा नवरा मेला, जिचा बाप मेला, तिथं जाऊन भेटा गेला का तुम्ही?
पालकमंत्री गायब, पालकमंत्री गायब, पालकमंत्री गायब आहे.
हा गेलाव का? पालकमंत्री इथं आहे का नाही?
हरवला.
पालकमंत्री गायब आहे, हरवला काय? मग कशासाठी कुठं मुंबईला कुणाला दुखणं लागतंय, कुणाला टीबी झालाय, कुणाला आता माझं तोंड लय वाईट आहे, त्यांना मोठी मोठी रोग आहे तिथे. ज्यावेळी जनतेचं पाणी करायचं तेव्हा मुख्यमंत्री येत विमानातनं बघताय खाली वाकून. हा शेतकऱ्याच्या बरोबर.
शेतकऱ्याला राजकारण करणार.
आणि शेतकऱ्यांनी प्रश्न विचारल्यावर म्हणताय राजकारण करू नका. अरे कोण राजकारण करायलंय? राजकारण आम्ही करत नाही. हे लक्षात ठेवायचं. असंच बसा रे, अजिबात स्वतःच काय वाईट वक्ता करून घेऊ नका.
चला रोड रोड.
अजिबात काय करायचं नाही. उलट आपण किती दिवस मरायचं म्हणून आपण लढायचं. आता हे ज्या पायल्या भरलेल्या आहेत त्या नेपाळमध्ये कसं ताण.